नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. काळाचा महिमा कसा आहे बघा. एक काळ असा होता, साखर मिळतच नव्हती. कुठेही गेलात तरी तुम्हाला गुळाचा चहा, चहा प्यायचा तर गुळाचा चहा, कारण साखर अतिशय दुर्मिळ होती, कारखाने नव्हते. काळ बदलला, साखर कारखाने वाढले आणि साखरेचा चहा प्यायचा म्हणजे त्याचं स्टँडर्ड आणि गुळाचा चहा प्यायचं म्हणजे त्याचं मागासलेपण, असं एकूण लोकांचा तर्क होता. पण सगळे उलटे फेरे सुरू झालेत. आता ना गुळाचा चहा पिणं हे कसं आरोग्यदायी आहे ह्याच्या जाहिराती व्हायला लागल्यात आणि गुळाचा चहा अतिशय मोठ्या प्रमाणावरती विकला जातो आहे. सगळे बदलत चाललंय. म्हणजे एकेकाळी असं होतं ना की गहू जे आहे ना खायला मिळणं दुर्मिळ होतं, भाकरी हे सर्रास होती, भात कोणीतरी पाहुणे रावळे आले तरच भात असायचा, काय घरोघरी रोज भात होत नव्हता, भाज्या पण नव्हत्या. आता सगळी बदलली आहेत, लाईफस्टाईल बदलली आहे. आता आहे ना मग पुन्हा एकदा भाकरीचं महत्त्व आलं आहे. मग पुन्हा व्हॉट्सअपवरती, व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी जोरात आहे, भाकरी ही कशी योग्य आहे, गहू कसा खायला नको, असं कोणीतरी तुम्हाला बाहेरून सांगितल्यानंतर आपल्याला महत्त्व कळतं आणि पुन्हा एकदा भाकरीकडे लोक वळतात. आता हे सगळं जे होतं आहे ना, माझा सांगण्याचा मुद्दा काय आहे, बदल काय वेगाने होत आहेत, काय होत आहे काय नाही, आपण काही बघत नाही. आत्ता नवी पिढी कुठून तरी वाचते आणि आपल्याला सांगते कसं आवश्यक आहे, साखर कमी खाल्ली पाहिजे, गूळ हा शरीराला कसा लाभदायक आहे, किंवा ज्वारी असेल, डाळीच्या बाबतीमध्ये हे सगळं आता कुठून तरी वाचतात आणि आपल्याला सांगतात. आता हे जन्म गेले आपण सांगण्यामध्ये, पण कोणाला याचं महत्त्व कळत नव्हतं. मग आता एक नव्याने काही बदल असा झाला आहे की आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये म्हणजे पाण्याची दुर्भिक्ष आहे, तरीही ऊसाचे कारखाने वाढत आहेत, ऊस वाढतो आहे, कारण बाकीच्या पिकाला भाव मिळत नाही, म्हणून ऊसाचं उत्पादन मोठ्या प्रमाणावरती होत आहे. उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र हे देशातले दोन प्रांत असे आहेत की जिथं ऊस मोठ्या प्रमाणावर घेतला जातो. आता या ऊसाचं साखर कारखाने हा एक विषय आणि दुसरं त्याचं गुऱ्हाळ करून गूळ काढला जायचा. अगदी हो 2-4 वर्षापर्यंत गुऱ्हाळाचं प्रमाण हे अगदी मोठं होतं. हे अनेक ठिकाणी रस प्यायला जा, गूळ खायला जा, असा गुळाच्या एकूण गुऱ्हाळामध्ये जाण्याची एक प्रथा होती.
रस पाठवले जायचे घरोघरी, काकवी म्हणजे पाक म्हणतात त्याला, ते पाठवलं जायचं. पण आता काय झालंय की शासनाच्या एवढ्या योजना निघाल्यात गोरगरिबांसाठी आणि त्याच्यामुळे मग आता कष्ट करण्याची गरज नाही. मोफत अन्नधान्य मिळतंय, लाडकी बहीणसारख्या योजनेमधून तुम्हाला काही न करता पैसे मिळायला लागले, त्यामुळे लोकांना आता काम करावं वाटत नाही आणि त्यामुळे मजुरांचा तुटवडा मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे गुळाचे उत्पादन करणारे म्हणजे गुऱ्हाळेच बंद पडले आहेत. अतिशय कमी प्रमाण आहे. म्हणजे एक काळ असा होता की महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर, सांगली, उत्तर महाराष्ट्रात जळगाव आणि इकडे लातूर ह्या चार बाजारपेठा ह्या अतिशय मोठ्या होत्या गुळाच्या बाजारपेठा म्हणून. आता या सीझनमध्ये सुमारे 25 ते 30 हजार ढेपी हे रोज त्याची आवक असायची आणि आता सध्या ही आवक केवळ 4 ते 5 हजार ढेपीवरती आलेली आहे. गुळाला भाव चांगला आहे, 4000 रुपये वगैरे भाव आहे क्विंटलला. पण होतंय काय आहे की हे करणंच परवडत नाही ना, गुऱ्हाळच करणं परवडत नाही. आणि त्यामुळं झालंय काय, आता गूळ पावडरचे कारखाने सुरू झालेत. महाराष्ट्रात जेवढे साखर कारखाने आहेत तेवढेच साधारण 200च्या आसपास हे गूळ पावडरचे कारखाने आहेत आणि त्याची प्रतिदिन क्षमता जी आहे ती 100 ते 200 टन उत्पादन करण्याची आहे. यातलं काय आहे की आता ऊस उत्पादकांची अडचण असते, वेळेवर ऊस जात नाही, मग तो ऊस कुठे घालायला लागतो, साखर कारखान्यांकडे विनंती करायला लागते, तिकडे नंबर लागायला वेळ लागतो आणि म्हणून मग हे जे गूळ पावडरवाले आहेत ते घेऊन जात आहेत. मागे हैदराबाद अन्य अनेक शहरामध्ये रसवंतीसाठीचा ऊस जातो, त्याला भाव मिळतो. मुद्दा काय आहे की हे गूळ पावडरचं प्रोडक्शन एवढं मोठ्या प्रमाणावरती सुरू झालं, याचं कारण आता गुळाचा चहाचं एक आकर्षण आहे आणि त्याला चांगला भाव त्या गूळ पावडरला मिळतो. आपण जो गुळाचा चहा पितो ना, तो गुळाचा चहा नसतो, गूळ पावडरचा चहा असतो. पिवळा जर्द तो गूळ आपण एकेकाळी बघायचो, तसाच आता पावडर फॉर्म आले आणि 1 किलोचे पॅकिंग आलेत. आणि जी लो क्वालिटी आहे म्हणजे लाल वगैरे जो गूळ निघतो ना, गूळ पावडर निघते, ती दारू बनवण्यासाठी विकली जाते. झालंय काय आहे की त्याच्यामुळे आता तुम्हाला घरात गूळ घ्यायचं म्हटला तर अतिशय दुर्मिळ झालं आहे, गूळ महागडा आहे. आता बाजारपेठेमध्ये गुळाचे हे जे भाव आहेत किलोचे गूळ ना, मॉलमध्ये गेला तर तुम्हाला 60-70 रुपये किलोच्या खाली तुम्हाला गूळ मिळत नाही. हे बदल कसे वेगाने होत आहेत आणि आपल्याला ह्या गोष्टी स्वीकारल्या गेल्या पाहिजेत. आता हा विषय इतका मोठा आहे बघा की साखरेच्या विषयामध्ये जर म्हणजे किती वर्षापासून आजही साखर हे इसेन्शियल कमोडिटी, अत्यावश्यक म्हणून येते. साखर लागते किती हो? एकूण उत्पादनाच्या 18% साखर ही खाण्यासाठी वापरली जाते दैनंदिन गरज म्हणून.
स्वीट ह्याच्यामध्येच हे जे आहेत ना सगळे आपल्याकडचे आपण बघतो स्वीट होममध्ये, मिठाईमध्ये त्याचा वापर हा सर्रास आहे. तो जो वापर होतो आहे ना त्याचे वेगळे भाव लावा ना. तुम्हाला स्वस्त साखर पाहिजे तर रेशन दुकानातूनच घ्यावे लागेल असा जर नियम केला ना तर ऊसाला चांगला भाव देता येऊ शकतो. पण सरकार असे निर्णयच करत नाही. जे निर्णय सगळ्यांनी मिळून सगळ्या राजकीय पक्षांनी समजा ठरवलं ना तर करता येऊ शकतं. पण दुर्दैवाने वर्षानुवर्षे याच्यावरती चर्चा होते, मात्र निर्णय होत नाहीत आणि त्यामुळेच अडचणी निर्माण होतात. जिथं गरज आहे ना तिकडे कोणीच बघत नाही. हे प्रश्न काय आहेत, त्याचं उत्तर काय द्यायला पाहिजे, सगळं मताचं राजकारण. आणि त्यामुळे आपण म्हणजे काय आहे की गुळाचा चहा पितो, त्याची मी मुद्दा आपला सुरुवात त्याच्यापासून झाली की ह्या सगळे विषय जे आहेत ना, गुळाचा चहा पण मिळतोय का? गुळाचा चहा तो गुळ आहे का? त्यात पावडर फॉर्ममध्ये केमिकल किती आहेत? त्यामुळे गुळाचा चहा हा देखील आरोग्यदायी खरंच आहे का, याचा कुठं आपण अभ्यास करतो? जे मिळतं दगडापेक्षा वीट मऊ असं म्हणून आपण साखरेच्या चहापेक्षा हा घेतलेला बरा असा आपण समज करून घेतो. प्रत्यक्षामध्ये म्हणजे उडदा माझी काळे गोरे काय निवडावे निवडणारे अशीच आपली अवस्था झाली आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.